Morning Poonam, good morning Omkar. तर पूनम रेडी झालेली आहे ब्रेकफास्टसाठी आणि ओंकार इथं अजून रेडी नाही आहे.
पावणे नऊ वाजलेत आणि आम्ही ब्रेकफास्टला चाललोय. येस, कितीपर्यंत टाइम विचारलं नाही, आज विचारते. आणि सकाळी मी लवकर उठले, आवरलं, मुलांच्याही आंघोळ वगैरे झालेत. चला तर पटकन बघूयात की आज ब्रेकफास्टमध्ये इथं काय काय गोष्टी आहेत त्या. इडली सांबार, डोसा सुद्धा आहे, थोड्या वेळाने डोसा पण घेणार आहे आणि पोहा आहे, चहा घेईन आणि fruits.
What fruits did you get?
Melon.
Melon. That's it?
या सो ओंकारनं घेतला त्याचा फेवरेट चॉकलेट मफिन. ठीक आहे, मस्त गरमागरम लाईव्ह डोसा एकदम. हम्म? मस्त डोसा आहे. खरं तुला आवडतं ऍक्च्युली कृणा. फर्स्ट चहाशिवाय ब्रेकफास्ट नाही, नाही का? मस्त असा गरमागरम मसाला आहे चहा. ऍक्च्युली पूनम जिथे जाते तिथे चहा घेतेच. तर आत्ताच आमचा ब्रेकफास्ट झालाय आणि खूप छान ब्रेकफास्ट नेहमीप्रमाणे. म्हणजे जिथं आपण जातो ना तिथले फ्लेवर असतात, जर पोहा असेल, काही असेल, म्हणजे चहा असेल, तर मला असं वाटतं की ज्या त्या ठिकाणची एक वेगळी चव असते आणि आम्ही ती खूप एन्जॉय करत असतो. आणि आपण कुठं जाणार आहे आजची सुरुवात सांग ना.
ओके, सो कालचा जो दिवस होता तो प्लॅन प्रमाणे तिथे थोडंसं हे करायचं ना, बर्ड्स होते.
ओके.
तर कालचा जो दिवस होता जसा प्लॅन केला होता तसा झालाय.
हम्म.
आज काल आपण मंडोर गार्डनला गेलो होतो, आल्यानंतर थोडं फ्रेश झालो, मग मंडोर गार्डनला गेलो, रात्री डिनर आणि इथंच मग स्टे.
हो ना.
आज सकाळी उठून छान ब्रेकफास्ट झाला. आता आम्ही जात जातोय मेहरानगड फोर्टला.
सो आपला बऱ्यापैकी दिवस तिथं जाईल.
आणि खूप फेमस आहे तो इथला, म्हणजे इथं आल्यानंतर.
हां, ते म्हणजे one of the main attraction आहे ना जोधपूरचं.
हो.
आणि तो दिसायला पण खूप सुंदर दिसतो बाहेरून, आतून पण छान मेंटेन केलं असं ऐकलंय. तर आपण तिथं जाऊयात आणि ते बघूयात.
हम्म.
आणि मेहरानगड फोर्ट झाल्यानंतर दुपारी थोडंसं काहीतरी खाऊयात आणि त्याच्यानंतर एक जसवंत थडा म्हणून एक प्लेस आहे, तिथं जाऊ.
ओके, ठीक. मोर आहेत ना, त्यांचा आवाज येतील पाठीमागं, ऐका. बघू. मुलांनी ब्रेकफास्ट केला आणि त्याच्यानंतर ना ते रेस्ट घेतात, कारण आता आमची ऑटो येईल आणि दिवसभर आम्ही बाहेरच फिरणार आहोत, त्यामुळे ते कंटाळतात. त्यामुळे थोडी थोडी त्यांची एनर्जी सेव्ह होते. आम्ही असं ट्राय करतोय की जास्त एक्झॉस्ट नाही व्हायचं किंवा मुलांना नाही करायचं असं. म्हणजे आता जवळपास सव्वा दहा वाजलेत. नहीं अभी
वो फ्राइडे को जाऊंगा, फ्राई शुक्रवार को जाऊंगा. अभी तो दो तीन दिन है ना. हाँ, अभी इधर जा रहे हैं मेहरानगढ़.
अच्छा है, काफी बहुत अच्छा मेंटेन रखा है आप लोगों ने. फ्रेश होतो आणि लगेच निघावं लागेल दहा मिनिटात. तर अकरा वाजलेत आणि आता ऑटोवाला आलेला आहे, तर आम्ही निघतोय. मी इकडून बसू का?
तो वो गणेश पोल करके गेट.
कसा वाटला फोर्ट?
मस्त आहे, खूप छान आहे.
हम्म.
बाहेरून सुद्धा खूप सुंदर दिसतं ना.
तर आम्ही मेहरानगडपाशी पोहोचलेलो आहोत आणि याच्याविषयी खूप ऐकलं होतं. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे आणि तो एका म्हणजे असं डोंगरावर वसलेला आहे, मोठासुद्धा आहे. किल्ल्याला सात दरवाजे आहेत आणि आम्ही हा किल्ला खूप छान पद्धतीनं पाहण्याचा प्रयत्न करू. तर आम्ही तिकीट काढलेलं आहे आणि तिथं आम्हाला असं कळालं की वर जाण्यासाठी ना एलिव्हेटरसुद्धा आहे आणि हे ऑप्शन आम्हाला खूप छान वाटलं. तर पाठीमागं जी लाईन दिसते ना ती लिफ्टमधून वर जाण्यासाठी आहे आणि आम्ही असं लाईनमध्ये थांबलोय. किल्ला पाहण्यासाठी वयस्कर लोकंसुद्धा येतात, लहान मुलंसुद्धा असतात आणि त्यामुळे हे लिफ्टचं ऑप्शन खूपच भारी आहे नाही का. आणि पन्नास रुपये फक्त. जाताना लिफ्टमधून जाऊ शकतो आणि येताना वॉक करत सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करत येऊ शकतो, असा आमचा प्लॅन होता.
एलिव्हेटरमधून आम्ही वर पोहोचलेलो आहोत आणि इथं ना वर अशा तोफा पण ठेवलेल्या आहेत, थोडीफार माहितीसुद्धा दिलेली आहे. भारतात अनेक छोटे मोठे प्राचीन किल्ले आहेत. ऐतिहासिक आणि मोठ्या प्राचीन किल्ल्यापैकी एक आहे तो जोधपूरचा हा मेहरानगड किल्ला आणि खूप सुंदर आहे. भव्यदिव्य अशी वास्तुकला असलेला हा किल्ला अनेक पर्यटक पाहायला येतात. आणि आता आपण वरून ना खाली जसजसं बघत जाऊ ना खूप इंटरेस्टिंग गोष्टी पाहायला मिळणार आहेत. मेहरानगड किल्ल्यावरून पूर्ण जोधपूर दिसते. प्रभावी वास्तुकला, बारीक कोरीव काम आणि भव्य मोठ्या खोल्या आणि जाळीदार खिडक्या यासाठी हे म्हणजे खूप प्रसिद्ध आहे. आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. म्हणजे मी खूप एक्सायटेड आहे, कारण ना या किल्ल्यामध्ये अनेक सुशोभित महाल आहेत. यामध्ये मोती महल म्हणजे पॅलेस, फुल महल, शीश महल, सिलेहखाना आणि दौलतखाना आहे. आणि मला ना म्हणजे शीश महल बघण्याची खूप म्हणजे खूप इच्छा आहे. ऐकलं होतं म्हणजे शीश महल, वाव किती छान ना. तर खूप छान छान गोष्टी अशा आत गेल्यानंतर पाहायला मिळणार आहे. तर आता आम्ही म्युझियम पाहायला आलेलो आहोत आणि इथं ना वेगवेगळे म्युझियमसुद्धा आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. संग्रहालयामध्ये पालखी, हौदा, शाही पाळणे, लघुचित्रे, वाद्य, पोशाख आणि फर्निचर यांचा म्हणजे संग्रह पाहायला मिळेल आणि वेगवेगळी हत्यारेसुद्धा पाहायला मिळतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघताना खूप आनंद होतो, कारण ह्या खूप पूर्वी होऊन गेलेल्या आहेत आणि तेव्हा या सगळ्या गोष्टी कशा बनवल्या असतील, कशा दिसत असतील याची एक क्युरिओसिटी असते. आताच्या गोष्टी तर आपण पाहतोच, पण पूर्वीच्या ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जतन करून ठेवलेल्या आहेत आणि तो पाहण्याचा आनंद वेगळा असतो. काही लोकांना या सगळ्या गोष्टी बोरही वाटतील, पण याचं एकदा महत्त्व कळालं ना ह्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग होऊन जातात. कारण नेहमी क्युरिओसिटी असते ना पूर्वी काय घडून गेलं आहे आणि ते आपल्याला साक्षात म्हणजे पाहता येतं. बापरे, म्हणजे ही गोष्ट खरंच खूप छान आहे. सुरुवातीला मलाही या गोष्टी बोरिंग वाटायच्या आणि त्यानंतर मात्र खूप आवडायला लागल्या. म्हणजे त्यांचे कपडे कसे असतील किंवा त्यांचं घराचं कुलूप कसं असेल, कारण पूर्वी सगळ्या गोष्टी वेगळ्या असायच्या ना आणि ते इतक्या सुंदर असायच्या ना, हाता म्हणजे आपण म्हणतो ना हँडमेड किंवा कोरीव काम करून केलेल्या असतात ना, म्हणजे ते डोळ्यांना पाहण्याचा म्हणजे भाग्य मिळतंय, म्हणजे अजून काय हवं आपल्याला. इथं ना पूर्वीचे कॉईन्स दिसतील आणि असे कॉईन्स बघितले ना मला माझ्या लहानपणीची गोष्ट आठवते. मला ही कॉईन कलेक्शनची खूप आवड होती आणि खूप सारे असे पूर्वीचे कॉईन्स मी जमा केले होते. त्याचं काय झालं ते कधीतरी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेन निवांत. आणि पूर्वालाही कॉईन कलेक्शनची आवड आहे, त्यामुळे तिलाही ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडल्या. ओमकार अधूनमधून थोडा बोर होतोय, पण पूर्वा मात्र अगदी थांबून त्या ज्या काही पूर्वीच्या गोष्टी आहेत आणि जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे ते पाहतीये, वाचतीये आणि मला ते बघून खूप भारी वाटतंय.
चला तर आता आम्ही म्युझियम मध्ये आलोय आणि खूप छान रांगोळ्या आहेत. या साईडला रंग वगैरे होते, अं, कसे अं, रंग तयार करतात ते. आणि खूप वर जाऊ नका अंकल, येत आहेत ते. शीश महल आहे, पाठीमागे शीश महल आहे आणि खूप सुंदर आहे. ह्याच्याबद्दल मी ऐकलं होतं आणि बघण्याची खूप इच्छा होती, आज पाहिलंय आणि तुम्हा सर्वांना सुद्धा पाहता येईल. चला एक क्लिप शूट करते.
आहा! नावाप्रमाणेच ना सुरेख अशी जडणघडण असलेला हा महल खूप भारी आहे. आरशांची सजावट आहे आणि शीश महल याच्याविषयी ऐकलं होतं आणि आता स्वतःच्या डोळ्यांनी इतक्या जवळून पाहतीये, भारी वाटतंय खरंच. अ, या सगळ्या गोष्टी अप्रतिमच आहेत, म्हणजे अशा शब्दात मांडता येत नाहीत, नाही का?
त्याचं ना शीश महलचा व्हिडिओ बघितला होता आणि मला बघायचं होतं.
चलो, let's go. हे पूनम.
हा, हे पण खूप छान आहे बघ. हॅलो फ्रेंड्स, हा फुल महल आहे आणि याच्यावरची नक्षीकाम इतकी सुंदर आहे ना, खूप म्हणजे खूप छान. आणि अं, ती बसण्याची बैठक सुद्धा आहे ना, ती त्यांची पर्सनल म्हणजे असं सांगत होते. सो
लाईक पूनम, कसं वाटतंय?
हा, ओंकार टायर्ड आहे.
मागे पण मस्त आहे स्ट्रक्चर.
आम्ही इथं थांबलोय, वॉटर बॉटल घेतल्या, ओमकारनं चॉकलेट मिल्कशेक घेतलाय आणि येस, ओमकार फक्त टायर्ड झालाय, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय, त्यावेळी थांबलोय आणि नंतर पुन्हा थोडं फिरत जाऊ. आणि जवळपास किती एक सव्वा एकच्या आसपास झालंय, बऱ्यापैकी बघून झाला.
अरे बापरे! काय काय पाहायला मिळतंय. म्हणजे अ, किल्ला पाहायला जाणार म्हटल्यानंतर ना डोक्यात एक वेगळं एक्स्पेक्टेशन होतं की ह्या ह्या गोष्टी पाहायला मिळतील, पण इतक्या सुंदर आणि छान छान गोष्टी पाहायला मिळत आहेत ना.
आणि या रूममध्ये अ, भरपूर वेगवेगळे पाळणे दिसतील. हो, बाळाचे पाळणे. आणि मला खूप कुतूहल वाटलं या रूममध्ये आल्यानंतर की त्याची डिझाईन किंवा पाळणे जे पूर्वीचे असतात ना ते पाहायला बघायला मिळाल्यामुळं. सो या तुम्ही पण बघा, म्हणजे बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल, पण मला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात बघायला, म्हणून अ, व्यवस्थित पद्धतीनं पाहतीये, मुलांनाही सांगतीये. खूप सुंदर आहेत या सगळ्या गोष्टी. हा किल्ला आहे ना खूप भव्य दिव्य असा आहे आणि म्हणजे इतका मोठा आणि इतका सुंदर आहे ना, म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, म्हणजे कसं वर्णन करू. आणि या व्यतिरिक्त या किल्ल्यामध्ये अ, म्हणजे आपण शॉपिंगसुद्धा करू शकतो, छान छान गोष्टी खरेदी करू शकतो ना, म्हणजे हे मी इमॅजिनच केलं नव्हतं. रेस्टॉरंटसुद्धा आहेत. सो खूप भारी आहे आणि टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. भरपूर लोकं आहेत पण गर्दी वाटणारच नाही, म्हणजे खूप सारी गर्दी एका ठिकाणी अशी पाहायला मिळाली नाही, कारण अ, लोकं जरी जास्त असली तरी हा किल्ला इतका मोठा आहे ना, तर सगळीकडे ते लोकं स्प्रेड झालेत आणि अ, म्युझियमच्या ठिकाणी थोडीफार गर्दी वाटली, पण ओव्हरऑल मगापासून तुम्ही पाहिलंच असेल अ, किती छान व्यवस्थित पद्धतीनं आम्ही हा सगळा किल्ला पाहतोय आणि खूप मजासुद्धा येते ह्या सगळ्या गोष्टी बघून, कारण पूर्वीच्या या सगळ्या गोष्टी आत्ता आपल्याला पाहायला मिळतात म्हणजे भाग्यच नाही का. आणि हा किल्ला खूप छान पद्धतीनं त्यांनी म्हणजे जतन करून ठेवलेला आहे, मेंटेन ठेवलेला आहे आणि लोकं भरपूर म्हणजे लांबून लांबून पर्यटक इथं आलेले मला पाहायला मिळालेत. फक्त भारतातले नाही तर भारताच्या बाहेरचे सुद्धा काही लोकं दिसली तिथं. सो खूप भारी वाटलं एकदम बघून हे सगळं. मार्केटमध्ये त्यांचे ट्रेडिशनल ज्या काही गोष्टी आहेत ना त्या विकायला होत्या, म्हणजे शॉल असेल, चप्पल म्हणजे मोजडी आपण म्हणतो, अ, किंवा ड्रेस असेल, शर्ट्स असतील किंवा हँडमेड हँडक्राफ्टेड खूप साऱ्या अशा गोष्टी होत्या आणि अ, त्या बघायला खूप छान वाटलं. मला तर इयरिंग खूप आवडल्या. आणि आता मुलांना भूक लागलेली आहे, खालीच एक रेस्टॉरंट आहे तिथं आम्ही जाऊन जेवतो. तो उभा राहून ना, अ, पूर्वानं आणि ओमकारनं आमचे छान छान फोटो काढले आणि एक रीलसुद्धा बनवला आहे, लवकरच पोस्ट करेन. किल्ल्यामध्ये रेस्टॉरंट किती छान ना.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही इथे लंच करणार आहोत. इतकं छान आहे ना.
Is going to be gem.
ओमकारनं नेहमीप्रमाणे मागवलंय पिझ्झा आणि पूर्वा तुझा आहे टोमॅटो सूप.
हॅलो.
सो मला फक्त ना गरमीनं काहीतरी थंड प्यायची इच्छा होती.
फूड छान आहे, आवडलं.
आता आम्ही चाललेलो आहोत. आता आपण चाललेलो आहोत, कुठं जाणार आहोत इथून?
जसवंतडा.
येस. आत्ताच आमचं छान लंच झाला. ओमकारला त्याच्या आवडीचा पिझ्झा मिळाला. पूर्वानं सूप घेतला होता. येस, चला, छान आहे हा सगळं. ए चला, साईडनं चला. काय होतं रे ते? छान आहे ना.
खरंच इतका मोठा आणि सुंदर किल्ला मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा पाहती आहे. खूप छान वाटलं. वेल मेंटेनसुद्धा आहे आणि किल्ल्याच्यात इतक्या सगळ्या गोष्टी असतील ना, म्हणजे याची कल्पनाच मी केली नव्हती. अ, हा ऐतिहासिक किल्ला आहे आणि पाहायचा आहे एवढं डोक्यात होतं. पण इथं आल्यानंतर जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या ना, अ, म्हणजे त्या मी नाही एक्सप्लेन करू शकत, इतक्या भारी होत्या त्या.
मी हार्टवाला अजून नीवर जोर द्यालास.
बऱ्यापैकी सगळा किल्ला आतून आणि बाहेरून फिरून पाहिलेला आहे, पण मन काय भरत नाही आहे. पूर्वीच्या गोष्टी जतन करून ठेवलेल्या आणि त्या पाहता आल्या ना, याचा आनंद खूप आहे. आणि त्या आठवणी घेऊन आता आम्ही इथून निघतोय.
आत्ताच आपण मेहरानगडचा फोर्ट बघून आलोय, खूप छान होता. आणि ही आहे ब्लू सिटी जोधपूर मधली. सो खूप छान दिसतं इथून व्ह्यू.
तर समोर ही ब्लू सिटी दिसतीये ना, म्हणजे बऱ्याच घरांना असा ब्लू कलर दिलेला आहे आणि अ, खूप छान असं वॉलवर ना पेंटिंगसुद्धा आहेत. बरीच लोकं ते पाहायलासुद्धा जातात आणि एक दोन मंदिरंसुद्धा आहेत. अ, इथंच आम्ही दोन हॉटेल पाहिली होती आणि त्यातलं एक बुकही करणार होतो. अ, नंतर आम्ही असा विचार केला की अ, राजस्थानला चाललो आहे, जोधपूरला इतकं छान चाललेलो आहोत, तर आम्हाला ना असं पॅलेस वगैरे अ, पाहायचं होतं आणि तिथं राहायचं होतं, म्हणून आम्ही अ, इथलं बघितलेलं हॉटेल कॅन्सल केलं. म्हणजे अजून बुक केलं नव्हतं, पाहतच होतो. आणि आता आम्ही जिथं राहतोय ना त्या पॅलेसमध्ये, ते आम्हाला खूप आवडलं आणि खूप छान गुड डिसिजन होतं ॲक्च्युली.
खूप भारी दिसतंय ना बाहेरनं सुद्धा.
हो.
जे जेवढे या फोर्टचे शॉट आहेत ना, बाहेरून आतून <laughs> सगळे आम्ही शूट केलेत.
घेतलेत आणि इथं दोघं जण बसलेत आमचे छोटे.
आता आम्ही निघू, एक पाच मिनिटात आम्ही निघतोय.
हा. हा.
सो येस, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा.